मित्रांनो, हे आपल्या टरबुजासाठी ड्रिचिंग चालू आहे. हे अशा पद्धतीचं जुगाड करायचं, जेणेकरून आपण काय करतो, पंपामध्ये पाणी ओततो, तर पंपात पाणी नाही ओतायचं. जे आपलं खाली जाळी राहते पंपामध्ये, त्या ठिकाणी आपली ही जी नळी राहते फवारणीची, अशीच एक नळी घ्यायची, त्याच्यात जोडायची आणि अशा पद्धतीचे टाकीत टाकून द्यायची. तर ते बरोबर कॅच करून ओढतं आणि चालू असतं. हे अशा पद्धतीचं ड्रिचिंग. उगाच पंपात पाणी वतीत बसायचं आणि सोडायचं, हे असं चालू राहतं. थांबा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इतका प्रेशर आहे त्याला, खोलत बी नाही. हा, तुम्हाला इथं दाखवतो. हे बघा, फुल प्रेशर असतो त्याला, काही करायचं नाही.